नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे रोज रात्री स्वयंपाकानंतरचं किचन क्लिनिंगचं रुटीन असतं ते ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्वयंपाकानंतर किचनची म्हणजे कंडिशन अशी झालेली असते. मग मी सगळ्यात आधी ताटामध्ये जो काही ओला कचरा आहे तो ओला कचऱ्याची जी छोटीशी बास्केट आहे त्यामध्ये टाकून घेते. तर आम्ही दोघंच असतो त्यामुळे भांडे काही जास्त नसतात, म्हणून मी ते संध्याकाळीच घासते, कारण खरकटं तसंच ठेवलं तर आधीच इथे कॉक्रोच खूप आहेत. म्हणजे आम्ही ह्या फ्लॅटवर येऊन एकच महिना झाला आहे, आधीपासूनच इथे कॉक्रोचेस आहेत. तर मी बरेच उपाय केले पण ते काही कमी होत नाहीत, त्यामुळे मी शक्य तेवढं खरकटं रात्री काहीच ठेवत नाही. आणि भांडे पण जास्त काही नसतात, कारण मी दुपारचे दुपारीच क्लीन करून घेते. मग संध्याकाळी फक्त चारच्या चहाचे वगैरे आणि जेवणाचे एवढेच भांडे असतात. आणि मला ही अशी एक सवयच लागून गेली आहे की संध्याकाळी म्हणजे किचन जर क्लीन नाही केलं तर सकाळी मला असं उत्साहच येत नाही किचनमध्ये काम करायला. तर कितीही लेट झालं तरी मी एवढं माझं रुटीन फॉलो करतेच. आणि भांडे सगळे स्वच्छ घासून धुवून झाले की त्या बाजूला जे साबण वगैरे म्हणजे जे लिक्विड डिशवॉश वगैरे ठेवायचं छोटंसं बास्केट आहे ते पण स्वच्छ करून घेते. हे असं रोज तर नाही करत, पण 4-5 दिवसातून एखाद्या वेळा असं असतं. आणि जी ओल्या कचऱ्याची छोटीशी बादली आहे ती पण म्हणजे कॅरी बॅग लावलेलीच असते तशी, पण ती पण अधूनमधून 4-5 दिवसातून एकदा क्लीन करून घेतेच. हे सगळं क्लिनिंग झालं की मग ज्या साईडला भांडे वगैरे घासले ते क्लीन करते. ओला कचरा जो आहे तो मी रात्रीच बाहेर ठेवते आणि ती बादली पण क्लीन करून घेते व्यवस्थित, कारण ह्या फ्लॅटमध्ये वेगळी अशी काही ड्राय बाल्कनी नाही आहे, त्यामुळे भांडे मला घरातच वाळत ठेवावे लागतात. आणि तुम्ही जर माझा किचन टूरचा व्हिडिओ बघितला असेल तर ह्या फ्लॅटचा लेआउट काय सगळंच सेम आहे, फक्त हा फ्लॅट फर्निश आहे. मला जर या किचनचीही किचन टूर हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल. किचनच्या सिंकमधली जाळी वगैरे सगळं क्लीन करून झालं की मग एकदा सिंक व्यवस्थित घासायचं, म्हणजे जे भांड्याचं रॅक आहे ते मला पलीकडे शिफ्ट करता येतं आणि अलीकडच्या साईडचा किचनचा काउंटर टॉप स्वच्छ करायला ते मला सोपं जातं. काउंटर टॉप क्लिनिंगसाठी मी एका स्प्रे बॉटलमध्ये रोजसाठी स्प्रे बनवून ठेवलेलाच आहे, त्यामध्ये थोडंसं आपलं लिक्विड जे डिशवॉशर आहे ते टाकले, पाणी टाकले, पण त्याआधी मसाले डब्याला सारखेच स्वयंपाक करताना हात लागले जातात म्हणून ते व्यवस्थित पुसून ठेवून देते. आणि खिडकीतनं माझं किती नाही म्हणलं तरी काही ना काहीतरी ठेवलंच जातं. व्हिडिओ बनवताना मी बरंच सामान घेते, ते त्यातलं तिथे ठेवते, मग संध्याकाळी ते सगळं जागच्या जागेवर ठेवायचं. आणि मग गॅसची शेगडी आणि काउंटर टॉप क्लीन करून घ्यायचा. जर वरच्या ज्या टाईल्स आहेत ते पण मी क्लीन करून घेते, कारण फोडणीमुळे तिथे थोडंफार तेलकट होतंच, म्हणून मी रोज त्यावरून थोडा का होईना हात फिरवून घेत असते. अशा पद्धतीने मग कामं केली ना तर एकदाच कामं वाढत नाही. आणि शेगडी मी कितीही नाही म्हटलं ना की मी रोज अशी धुणार नाही, फक्त पुसून घेणार, कारण असं जर केलं तर गॅसची जी शेगडी आहे ती सर्व्हिसिंगला लवकर येते. पण काही काही गोष्टी अशा असतात ना आपल्या डोक्यात त्या फिट्ट असल्या तेवढं केल्याशिवाय आपल्या मनाला समाधान भेटत नाही, हे त्यापैकीच एक आहे. तर असो, आणि आपण गृहिणी म्हटल्यावर काय काटकसर करण्यात तर एक नंबर असतो. तर हे तेलाचं पॅकेट मी त्यासाठीच ठेवलं की उद्या सकाळी, म्हणजे आज तेल काढलं तर उद्या सकाळी आता कणिक मळणं झाल्यावर त्यामध्ये कणिक टाकून त्यातलं पूर्ण तेल काढून घ्यायचं, थोडंही वाया न गेलं पाहिजे. त्यानंतर वायपरनी सगळं पाणी काढून झालं की स्पॉन्जने एकदा सगळं क्लीन करून घ्यायचं, ड्राय करून घ्यायचं. आणि शेवटी एकदा वायपर पण स्वच्छ धुते आणि घासणी पण क्लीन करते, कारण आम्ही सध्या जिथे राहतो ना तिथे पावसाळ्यात खूप डॅम्प वेदर असतं, तर काही असं ठेवलं की त्याला लगेचच त्याचा वास येतो किंवा बुरशी येते, त्यामुळे सगळं स्वच्छ करावंच लागतं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग सगळ्या गोष्टी म्हणजे गॅसचं वगैरे मी क्लिनिंगसाठी काढलं होतं ते सगळं व्यवस्थित लावते. आणि जो स्पॉन्ज आहे त्यानेच भांडी घासताना काय होतं, खाली जे फर्निचर आहे तिथे खूप जास्त सिंतोडे उडले जातात, तर ते पण एकदा क्लीन करून घेते. सोबतच अलीकडच्या ज्या कॅबिनेट आहेत त्यावर पण हात फिरवून घेते. आणि त्यानंतर हा हंडा दिवसभर खालीच असतो, कारण काउंटर टॉपवर जागा नाही पुरत. आणि त्यानंतर मग शेवटी एकदा झाडू मारायचा. किचन खूप छोटा आहे त्यामुळे झाडू मारायला काहीच वेळ लागत नाही. त्यासोबत सोबतच मी हॉलमध्ये पण झाडू मारून घेते, जेणेकरून सकाळी उठलं की एकदम असं क्रिस्टल क्लिअर किचन आणि स्वच्छ हॉल बघून मन एकदम प्रसन्न होतं. आणि सगळ्यात शेवटी मग गॅसचं जे सिलेंडरच्या तिथे जे स्विच असतं तिथून ऑफ करायचा. आणि असं काही असतं माझं संध्याकाळचं रोजचं cleaning routine. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.